सफाई कामगारांना जातीवाचक बोलणाऱ्या अधिकाऱ्याची अखेर बदली, सफाई कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाला आले यश. निपाणी नगरपालिकेतील सफाई कर्मचाऱ्यांना जातीवाचक शब्द बोलणारे अधिकारी पर्यावरण अभियंता गुड्डनावर आणि आरोग्य विभाग अधिकारी विनायक जाधव यांची बदली करणार अशी लेखी हमी पालिका आयुक्तांनी दिल्यानंतर निपाणीतील सफाई कर्मचाऱ्यांनी आपले आंदोलन मागे घेतले. गेल्या तीन दिवसांपासून सफाई कर्मचारी हे निपाणी नगरपालिकेसमोर जातीवाचक शब्द बोलणाऱ्या अधिकाऱ्याला निलंबित करा किंवा त्यांची बदली करा यासाठी पालिकेसमोर ठिय्या आंदोलन केलेले होते. या आंदोलनामुळे शेवटी निपाणी नगरपालिकेला जाग आली. जातीवादी शब्द बोलणाऱ्या अधिकाऱ्याची बदली केली जाणार असल्याचे पालिका आयुक्त यांनी सफाई कर्मचाऱ्यांना सांगितले. या प्रकरणामुळे विविध संघटनेच्या माध्यमातून कामगार संघटनांना पाठिंबा देण्यात आलेला होता. यावेळी कामगार संघटनेचा विजय असो अशा घोषणा देऊन महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्प अर्पण करून फटाके फोडून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. हे आंदोलन यशस्वी झाल्यानंतर माध्यमांशी कामगार संघटनेचे अध्यक्ष सूरज हेगडे यांच्यासह अशोक लाखे, जरार खान पठाण, धनाजी कांबळे आदींनी माध्यमांशी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
तुमचं पूर्ण नाव?
मी कर्नाटक राज्य पौर नोकर संघ शाखा निपाणीचा अध्यक्ष सूरज संभाजी हेगडे, निपाणी नगरपालिका. एकोणतीस दहा दोन हजार चोवीस रोजी आमच्यावर जातीवाचक बोललेलं होतं. त्याच्यानंतर आम्ही त्याच दिवशी आंदोलन केलं होतं. कमिशनर साहेबांनी पंधरा दिवसाची मुदत घेऊन आंदोलन त्याच दिवशी माघार घ्यायला लावलं आमचं. त्यानंतर काही कारवाई न झाल्यामुळं परत अठरा अकराला आम्ही निवेदन देऊन सत्तावीस तारखेपासून आजचा तिसरा दिवस आंदोलन चालू आहे. त्यानंतर आज जिल्हा समिती आमच्या कर्नाटक राज्य पौर नोकर संघच्या जिल्हा समिती येऊन संघटनेतर्फे चंद्रकांत गुड्डनावर यांची डेप्युटेशन बदली करून पाठवलेलं आहे. यामध्ये मान्य झालेलं आहे. आमची मागणी इथं मान्य झालेली आहे, त्याच्यामुळं आम्ही आंदोलन इथं थांबवलेलं आहे.
एकदम अपमान वाटायला आहे, कारण का आज एवढी महागाई आहे का आणि गरीबातले गरीब माणूस इथं झाडू कामगार म्हणून काम करतो. नगरपालिकेमध्ये जे ऑफिसर लोक आलेले आहेत, येतात जातात, परंतु त्या ऑफिसर लोकांनी आमच्या दलित समाजाच्या लोकांना जे अपशब्द वापरून जातीवाचक बोलतात हे पहिल्यांदा बंद झालं पाहिजेत ऑल कर्नाटक राज्यामध्ये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता जे जेव्हा अपमानास्पद जे वा- वक्तव्य केलेलं आहे कुठलं की तुम्ही पूर्वजन तुमचे झाडू कामगार आहेत, गडर काढले, संडास धुतले, असे शब्द जे वापरले आणि त्याबद्दल आमच्या सर्व दलित समाजाचा जो अपमान झालेला आहे त्याबद्दल मी या ठिकाणी एकोणतीस तारखेला आंदोलन करून निवेदन दिलं होतं. निवेदन दिल्यानंतर त्याच्यावरती एक महिना काही चर्चा झाली नाही, त्याच्यावर ॲक्शन झाली नाही, म्हणून आता काल आम्ही तीन दिवसापूर्वी या ठिकाणी सत्याग्रह चालू केला आणि सत्याग्रह झाला. तीन दिवसात सत्याग्रह झाल्यानंतर आमचे जिल्हा कुठली कमिटी कर्नाटक राज पौर पौर नोकर कमिटी या ठिकाणी आली आणि त्या ठिकाणी त्यांनी एकदम ऑफिसर लोकांना समजावून सांगून त्याच्यातली जे माणसावरती आमची जी मागणी होती
समिती कर्नाटक राज्य पौर नोकर चंद्रकांत कोंड्यानो.
चंद्रकांत गुड्डनावर आणि व्ही व्ही जाधव यांची या ठिकाणी बदली करायचं आमच्या समितीनं फिक्स केल्यानंतर त्याचं लेटर आम्हाला दिल्यानंतर संघटनेला आम्ही या ठिकाणी हा आंदोलन थांबवत आहे. आणि याच्या पुढं आमच्या नगरपालिकेनं कुठल्याही कामगारांना आणि माझ्या बहिणी बाळांना दलिताच्या अपशब्द वापरू नये, जातीवाचक बोलू नये. अठराशे चोपन्न पासून आतापर्यंत हा पहिला सत्याग्रह आहे, याच्यानंतर हे काही घडू नये अशी माझी त्यांना नगरपालिकेच्या सर्व ऑफिसर लोकांना, स्टाफ लोकांना एक नम्रता आहे की याच्यानंतर आपण प्रत्येक पौरकार्मिकाला एक सन्मान देऊन त्यांच्याने गोड बोलून काम करून घ्यावं, ही माझी इथे विनंती आहे.
ज्यावेळी मी मुलगीला रेग्युलर कोर्टात सोडत जात असते वेळी नगरपालिकेसमोर काहीतरी चाललंय असं समजल्यानंतर जवळ येऊन चौकशी केली, कशासाठी आहे. एक दलित लोकांच्या विरोधात नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी गल्लीची अशी भाषा वापरल्या. मी एक मी बांधकाम कामगार आहे, कामगार म्हटल्यानंतर सगळे कामगार सारखेच, मग तो कुठल्याही जाती धर्माचा असू दे, कामगार म्हटल्यानंतर कामगारावरती अन्याय झालाय, अन्यायाला वाचा फोडण्यासाठी त्यांना आधार देण्यासाठी मी माझ्या बांधकाम कामगार संघटनेमार्फत पूर्णपणे पाठीशी राहून पाठिंबा जाहीर त्या दिवशी केला. आणि मी स्वतः मी एक शब्द दिलता या कामगारांना, मी शंभर कामगार कमीत कमी शंभर कामगार घेऊन तुमच्या स आंदोलनाला सपोर्ट करतो. दुसऱ्या दिवशी मी शंभर कामगार घेऊन आलो. आज जर विषय नाही मिटला असता पूर्णपणे निपाणी तालुक्यातलं बांधकाम कामगार जात धर्म नाही, कुठल्याही जातीचा असू दे, तो सगळे कामगार आम्ही इथं ठिय्या आंदोलनाला बसायचा आम्ही निर्णय घेतला होता. आज योगायोगानं नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना जाग आली, संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना मान सन्मान देऊन त्यांनी निपाणी नगरपालिकेच्या सफाई कामगारांना न्याय दिला. त्याबद्दल मी पुन्हा एकदा सर्व अधिकाऱ्यांचं, पत्रकार बंधूंचं, पोलीस स्टेशनचं ज्यांनी ज्यांनी कामगार म्हणून त्यांना सपोर्ट केलाय सगळ्यांचं मी एक कामगार म्हणून सर्वांचं मनापासून आभार मानतो. आणि
देखिए, हम लोग पिछले दस सालों से सिर्फ सुनते आ रहे हैं कि संविधान खतरे में है, संविधान खतरे में है, संविधान खतरे में है। और हमारे इस निपाणी भाग में हमें उसकी जानी नहीं थी, एहसास नहीं होता, मगर जो घटना निपाणी नगर पालिका में घटी है उसको देखने के बाद मुझे यकीन हो गया है क्योंकि सच में भारत का संविधान है वो खतरे में और उसको बचाने के लिए हमें संघर्ष करना होगा। और उसका एक सबूत ये जो घटना हुई है ये है, जब ये घटना हुई और इस घटना का विरोध डॉक्टर बाबा साहब भीमराव अंबेडकर जी ने संविधान के माध्यम से आज से छिहत्तर साल पहले इस देश को संविधान देकर किया था कि यहाँ पे समता, स्वतंत्रता, बंधुत्व और न्याय स्थापित होगा, मगर जो न्याय है वो संविधान से कहीं ना कहीं दूर जाता हुआ नजर आ रहा है, जिसका उदाहरण हमें यहाँ पे मिला है। अगर निपाणी के नगर अध्यक्ष और कमिश्नर साहब समय रहते, जिस दिन ये घटना घटी उसी दिन एक्शन लेते, तो आज जो निपाणी नगरी की जो हालत हुई है, जो कूड़ा करकट कचरा यहाँ वहाँ फैल गया है, ये न होता। इसकी जिम्मेदारी पूरी की पूरी निपाणी के कमिश्नर है उनकी है और जो नगर अध्यक्ष है उनकी है। उनकी वजह से ये घटा है। उन्होंने जातिवादक शब्द इस्तेमाल करने वाले लोगों का प्रोटेक्शन करने का तीन दिन से और पिछले एक महीने से काम किया है। और मुझे ऐसा लगता है कि जब तक ये लोग निपाणी नगर पालिका में रहेंगे, आने वाले दिनों में भी ऐसा ही कुछ होने वाला है। ऐसा न हो, इसीलिए ये सारे लोगों ने उसकी जान रखते हुए आंदोलन किया है। और हमारा आंदोलन सिर्फ और सिर्फ कहने के लिए अभी कामयाब हुआ है। मैं आपको यकीन दिलाता हूं कि बहुत ही जल्द इसी नगर पालिका में फिर से कर्मचारियों के ऊपर अन्याय अत्याचार होता हुआ हम लोग देखेंगे।
यावेळी विविध दलित संघटनेचे पदाधिकारी, सफाई कर्मचारी, महिला उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, संविधानाचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
बोलो रे बोलो, बोलो रे बोलो. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. कर्नाटक राज्य पौर नगर संघ के, कर्नाटक राज्य पौर नगर संघ के, कर्नाटक राज्य पौर नगर संघ के.